नेरुळ पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे आणि गुन्हेगारांना चाप लावण्यासाठी हे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येतोय नेरुळ पोलिसांतर्फे. तसंच नेरुळ विभागात रात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. जागोजागी नाकाबंदी करत संशयित वाहनांची कसून तपासणी पोलिसांनी केलेली आहे. यासोबतच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नागरिकांची देखील कसून चौकशी करण्यात आली. नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या दृष्टीने हे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत असल्याची प्रतिक्रिया नेरूळच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी व्यक्त केली आहे.
त्यांच्या हद्दीमध्ये आज कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. नवी मुंबई नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी शहरामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशानं सुरक्षा ठेवण्याकरिता कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे नाकाबंदी, त्याचबरोबर हद्दीमधील सर्व गुन्हेगार यांना चेक करण्याचं आज कोम्बिंग ऑपरेशन आहे. जेवढे काही संशयित वाहनं असतील रोडनं जाणारे यांची तपासणी करण्यात येत आहे.